तुंगभद्रा नदीच्या मध्यभागी असणाऱ्या एका निर्जन बेटावर आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आणि ह्या बेटावर एक मंदिर आहे. नावड्याने आम्हाला इथं सोडलं आहे आणि गेट उघडून स्वतः दर्शन घ्या म्हणून सांगितलेलं आहे. <laughs> माणूस तर कोणी दिसा नाही. इकडं खंडर दिसायले सगळं. त्या बेटाची चौकून नदी ना, नदीतलं बेट आहे. माझ्यासोबत आहेत सौदागर नखाते, दत्ता जगताप, समाधान नखाते, रोहन नखाते. हा इतिहासाचं आम्हाला इथपर्यंत घेऊन आलेलं आहे आणि इतिहास आणि पुराण या दोन्ही गोष्टींना साधणारं हे ठिकाण आहे. हे तुळशी वृंदावन नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी अनेक तुळशीचे वृंदावन भव्य बांधकाम केले आहेत. श्रीकृष्ण भगवंत यांच्या ही अर्पण आहेत. श्रीकृष्ण भगवंताला अर्पण असणारं हे देवस्थान आहे. इथं जास्त येणाऱ्याची संख्या खूपच कमी. सध्या तर ह्या बेटावर फक्त आम्हीच आहेत. आमच्यासोबत दुसरे कोणतेही भक्त किंवा पर्यटक या ठिकाणी नाही आहेत. यामध्ये जवळपास 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 वृंदावन बांधकाम केलं आहे तुळशी वृंदावनाचं. आणि वरती या ठिकाणी मंदिर पण आहेत. आता चपला बुटीकडे काढू आपण. या ठिकाणी मारुतीरायाचं एक मंदिर आहे छोटं. तर मारुतीरायाचं दर्शन घेऊया आपण. जय श्रीराम. मोठ्या मोठ्या शिळा आणि शिळाच्या आधारावर या ठिकाणी मंदिर बांधलेले आहेत. शिळाच्या खाल्ल्या गॅपमध्ये या ठिकाणी एक गुफा आहे. या गुफात आपण जाऊच. त्याच्या अगोदर या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंत स्वतः नारायण या ठिकाणी विराजमान आहेत. त्यांचं दर्शन घेऊया. दुसऱ्या मोबाईलची लाईट लावा रे.
भगवंताचं दर्शन घेऊया आपण. माता लक्ष्मी त्यांची या ठिकाणी सेवा करताना दिसत आहेत. खूपच सुंदर ठिकाण आहे. आणि हे व्हिडिओ आमच्या आईला खूप अशा गोष्टीचा आवड आहे, त्यांना दाखवण्यासाठी पण हे माझ्या कामाला येईल. आईवडिलांना आमच्या अशा पुरातन गोष्टीची खूप आवड आहे आणि नक्कीच पुढं त्यांना या ठिकाणी हे दाखवण्यासाठी आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. या ठिकाणी पण गुफेमध्ये एक छोटी गुफा आहे, इथे बसून चिंतन मनन करण्यायोग्य असं हे ठिकाण आहे. आणि अनेक गुरु, अनेक संत या ठिकाणी तपश्चर्या करण्यासाठी येत होते असा हा या ठिकाणी इतिहास आहे. भव्य असे पहाड या ठिकाणी आहेत, मोठे मोठे दगड. ह्याचा अंदाज आपण काढू शकत नाही की कसे निर्मित झाले असतील, कसे आले असतील, कारण हे स्वतंत्र दिसत आहेत. प्रत्येक दगड हा स्वतंत्र आहे, याच्यामध्ये गॅप आहेत, स्वतंत्र जणू कुणी आणून ठेवले असतील असं दिसावं, असं वाटावं असे आहेत. परंतु हे नक्कीच नैसर्गिक असणार आहे. असे डोंगर तिकडे भरपूर आहेत. नदीच्या पलीकडल्या तीराला ह्या बेटावरून हा एक डोंगर दिसतोय, खूप भव्य डोंगर आहे. पूर्ण त्याच्यामध्ये स्वतंत्र असे सगळे गोल आकाराचे दगड आहेत. आणि ही नदी वाहताना या ठिकाणाहून दिसते आपल्याला. आता आम्हाला जाताना ही नावामधूनच जायचं आहे.